नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी इथे नाचणीच्या पिठापासून कुकीज बनवलेले आहेत. उन्हाळा म्हटलं की नाचणीचे वेगवेगळे पदार्थ आपण बनवून खात असतो, त्याच पद्धतीनं मी हे कुकीज बनवलेले आहेत. तर इथे मी 2 कप पिठाचे हे कुकीज बनवणार आहेत. सर्वात पहिले तर एक मोठ्या भांड्यामध्ये हे पीठ काढून घ्यायचं आहे आणि या नाचणीच्या कुकीजमध्ये मी इथे साखर न वापरता गुळाचा वापर केलेला आहे. 1 कप इतका गूळ टाकून घेतलेला आहे. जर तुम्हाला साखर वापरायची असेल तर ती पिठी साखर देखील तुम्ही इथे वापरू शकता. त्याचबरोबर इथे मी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. 4 चमचे इतकं गव्हाचं पीठ मी इथे टाकून घेतलेलं आहे. 1 चमचा इतका बेकिंग पावडर टाकलेली आहे आणि यामध्ये अर्धा चमचा इतका बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. चिमूटभर इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पाव चमचा इतकी वेलची पावडर मी इथे वापरलेली आहे. यामध्ये 100 ग्रॅम इतकं तूप मी वापरलेलं आहे. तर तूप हे आधी वितळून घेतलं आणि त्यानंतर या पिठामध्ये मी इथे टाकून घेतलेलं आहे. जर तुम्ही या कुकीजमध्ये साखरेचा वापर करणार असाल तर पिठी साखर वापरा आणि ती या नाचणीच्या पिठामध्ये आधी व्यवस्थित अशी एकत्र करून घ्या. तर सर्व जिन्नस आधी पिठाला असे लावून घ्यायचे आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग हे पीठ पाण्याने असं मळून घ्यायचं आहे. तर 1 कपभर मी इथे पाणी घेतलं, यातला अर्धा कप मला पाणी इथे पीठ भिजवण्यासाठी लागलं आहे. तर हे पीठ अगदी पातळ पण नाही मळायचं आहे आणि खूप घट्टसर पण नाही ठेवायचं आहे, अगदी मीडियम असं पीठ इथे मळून घ्यायचं आहे. पीठ 10 मिनटं मुरवण्यासाठी ठेवलं आहे. तोपर्यंत आता इथे मी हे कुकीज जे आहे ते ओव्हनमध्ये बेक न करता असे वरती टोपामध्ये बेक करणार आहे. एखाद्या मोठ्या कढईमध्ये तुम्ही हे कुकीज बेक करू शकता. तर इथे खाली मी तळाला आधी मीठ टाकून घेतलं, त्यावर ही अशी जाळी ठेवून घेतली आहे आणि टोप हा प्रीहीट करायला ठेवून दिलेला आहे. तोपर्यंत आपण इथे हे कुकीज बनवून घेऊया. तर कुकीज आहे ना बेक करायला जेव्हा आपण ठेवतो तेव्हा त्याचा आकार हा वाढला जातो, त्यामुळे अगदी छोट्या छोट्या गोळे घ्यायचे आहेत. छोट्या गोळ्यांचे हे कुकीज बनवायचे आहेत, खूप जास्त मोठे नाही बनवायचे आहेत. आणि इथे फोर्कच्या साहाय्याने मी इथे अशी डिझाईन करून घेतली कुकीजवर आणि त्यानंतर आवडीप्रमाणे असे ड्रायफ्रूट्स इथे टाकून घेतलेत. तर जो माझ्याकडे ॲल्युमिनियमचा टीन होता, केक टीन, त्यावर मी बटर पेपर टाकून घेतला आहे, ठेवून घेतला आहे आधी आणि त्यावर हे कुकीज ठेवलेत असे या पद्धतीनं.
आता इथे टोप हा व्यवस्थित असा गरम झालेला आहे. आता या टोपामध्ये हे कुकीज बेक करण्यासाठी ठेवणार आहे. तर अगदी 20 ते 22 मिनिटांमध्ये हे कुकीज बेक होतात. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आहे आणि 20 मिनिटांसाठी हे कुकीज बेक करून घ्यायचे आणि त्यानंतर चेक करायचे व्यवस्थित असे. जेव्हा कुकीज असे व्यवस्थित सुटतात ना, त्यावेळी ते व्यवस्थित असे बेक झालेले आहेत. या ठिकाणी एक कुकीज तुम्हाला असं तोडून देखील दाखवते. एकदम खुसखुशीत असे हे नाचणीचे कुकीज तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.